नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बी एम एस बी एच एम एसच्या जी काही प्रक्रिया चालवली जाते, त्यामध्ये जवळजवळ पाच राऊंड जाहीर झालेले आहेत. पाचव्या राऊंडची ॲडमिशन प्रक्रिया ही आज सायंकाळी साडेपाचपर्यंत होती साधारण. यानंतरची पुढची प्रक्रिया आणि कट ऑफ कमी होण्याच्या संदर्भानं जे काही विद्यार्थी पालकांचे प्रश्न आहेत किंवा बी पी टी एचचा राऊंड कधी सुरू होणार किंवा इतर राज्यात काही आता ॲडमिशनची संधी आहे का, अशा या तीन चार मुद्द्यांना घेऊन आपण हा एक छोटासा व्हिडिओ शेअर करतोय. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले आपण महाराष्ट्राच्या बी एम एसच्या राऊंडबद्दल बोलूया. महाराष्ट्रामध्ये बी एम एस बी एच एम एसच्या ऑनलाईन स्टे राऊंड वन, म्हणजे पाचवा राऊंड म्हणूया आपण त्याला सोप्या भाषेमध्ये, या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया झालेली होती. अलॉटमेंट आलेली आहे आणि पाच तारखेपासून सात तारखेपर्यंत त्यासाठी ॲडमिशनला वेळ होता. आता या चॉईस फिलिंगच्या आधारावरच परत एक राऊंड लागणार आहे, जो की उद्या लागणं अपेक्षित आहे. कोणत्या मुलांना त्यासाठी वेगळी चॉईस फिलिंग करायची आहे का? तर नाही. जी ऑलरेडी चॉईस फिलिंग तुम्ही केली आहे, त्याच चॉईस फिलिंगचा विचार या अलॉटमेंटसाठी होणार आहे. ज्या काही सीट्स उपलब्ध राहतील, मेरिट बेसिसवर त्या मुलांना त्या ठिकाणी जे तर अलॉटमेंट मिळेल आणि आठ तारखेला ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल, अशा विद्यार्थ्यांनी नऊ आणि दहा तारखेला संबंधित कॉलेजवर रिपोर्टिंग करायचं आहे. सो या संदर्भानं जसे अपडेट्स येतील तसे मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तर हे झालं महाराष्ट्राच्या बी एम एस बी एच एम एसच्या पाचव्या राऊंडबद्दल आणि त्याच्यापुढे आता जो सहावा राऊंड लागेल त्या संदर्भाने. आता यानंतरचा एक मुख्य प्रश्न विद्यार्थी पालकांचा येतोय, तो म्हणजे बी पी टी एचचे राऊंड कधी सुरू होणार? कारण ग्रुप ए ऑलरेडी संपलं आहे, ग्रुप बी म्हणजे बी एम एस, बी एच एम एस, बी एम एस आणि ग्रुप सी म्हणजे physiotherapy, B P and O, B S L P हे सगळे कोर्सेस. आता महाराष्ट्रासह देशभरातील अनेक विद्यार्थी कट ऑफ रिड्यूस होण्याची वाट पाहत होते. तो कट ऑफ रिड्यूस झालेला नाही आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं बी एम एस बी एच एम एसला ॲडमिशन घेण्याचं स्वप्न तुर्तास तरी वेटिंगवर आहे. मग आता याला पर्याय असा आहे, कारण बऱ्याच पालकांना समजा आता विद्यार्थ्यांना रिपीट करायचं नाही आहे, तर किमान फिजिओथेरपीला ॲडमिशन घेता येईल का? तर येस, घेता येईल, कारण ते राऊंड अजूनही बाकी आहे आणि त्याचं जे शेड्यूल आहे ते मोस्ट प्रॉब्ली दहा तारखेपर्यंत येणं अपेक्षित आहे. म्हणजे जसं बी एम एस बी एच एम एसचे हे राऊंड संपतील, त्यानंतर लगेचच फिजिओथेरपीचं राऊंड येईल. त्यामुळे जे फिजिओथेरपीची वाट पाहत आहेत किंवा जे एलिजिबल नाही आहेत, ज्यांना बी एम एस बी एच एम एसला चॉईस फिलिंग नाही करतायत, असे मुलं फिजिओथेरपीची वाट पाहत आहेत. पर्याय नसल्यामुळं त्यांना नाईलाजानं फिजिओथेरपी घेण्याची वेळ आहे. तर त्या मुलांसाठी जे तर अजून फिजिओथेरपीचे अपडेट आलेले नाही आहेत. दहा तारखेपर्यंत ते येतील आणि मग तुम्हाला फिजिओथेरपीसाठी अप्लाय करता येईल. आता यानंतरचा तिसरा महत्त्वाचा विषय, कट ऑफ रिड्यूस होणार का?
बघा, जेवढे काही वेगवेगळ्या राज्यामध्ये आपणही प्रवेश प्रक्रियेसाठी विद्यार्थी पालकांना मदत करतो, त्यामध्ये आता आपले यू पीला ॲडमिशन लागले कालच्या राऊंडमध्ये, एम पीमध्ये आपले मुलं ऑलरेडी प्रवासाला निघालेले आहेत. उद्या अटेंडन्स लागणार आहे आठ तारखेला, नऊ तारखेला त्यांचे ॲडमिशन्स होतील. काही मुलांची आपण पंजाबसाठीची प्रक्रिया केलेली आहे. अर्थात त्या ठिकाणी तो युनिव्हर्सिटी लेवलचा राऊंड आहे, स्पॉट राऊंड म्हणूया आपण त्याला. तर त्यासाठी पण ज्या मुलांचे आपण रजिस्ट्रेशन केलेले आहेत, अजूनही वेळ आहे रजिस्ट्रेशनला, पण ज्यांचे केलेले आहेत ते मुलं पालक आणि ते निघालेले आहेत. कशाला, तर अंतर खूप आहे, त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी बराच वेळ लागू शकतो, म्हणून बरेचसे पेरेंट्स जे आहेत ते आता निघालेले आहेत रिपोर्टिंगसाठी. थोडक्यात काय, तर कट ऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भाने ऑफिशियली दहा तारखेपर्यंत आपण वेट करूया. दहा तारखेनंतर जर सीट्स उरल्या तर डेफिनेटली कोणतेही कॉलेज लगेच हातावर हात ठेवून बसणार नाही. मोस्टली ज्या कॉलेजच्या सीट्स रिक्त राहतील ते डेफिनेटली कोर्टामध्ये जातील, कट ऑफ रिड्यूस व्हावा त्या संदर्भानं ते मागणी करतील आणि ओव्हरऑल बऱ्यापैकी जर जागा रिक्त राहतील तर त्या केसमध्ये कट ऑफ रिड्यूस होऊ शकतो. अगदी आशा सोडायचं काही लगेच कारण नाही, परंतु महाराष्ट्रात फारशा जागा उपलब्ध राहणार नाही. जागा कुठं असू शकतात, तर जागा उत्तराखंडमध्ये, जागा यू पीमध्ये, जागा पंजाबमध्ये, काही अंशी काही अंशी राहिल्यास तर एम पीमध्ये या आणि कर्नाटकामध्ये, तर या ठिकाणी काही सीट्स उपलब्ध असू शकतील. मग हे सगळे कॉलेजवाले जर यांनी कोर्टात गेले, शासनाला विनंती केली, सेंट्रल गव्हर्नमेंटला किंवा एन सी I S एमला, डबल ए ट्रिपल सीला, तर कदाचित पुढच्या आठवड्याभरामध्ये याचे अपडेट्स येतील. आता अनेक विद्यार्थी पालकांना हा प्रश्न पडलेला आहे, कट ऑफ रिड्यूस झाला नाही तर काय? तर कट ऑफ रिड्यूस झाला नाही तर दुसरा एकच पर्याय आहे, फिजिओथेरपी घेणं, अदरवाईज रिपीटला जाणं. आणि जर आपले मार्क क्वालिफाय आहेत, म्हणजे O S C S T O B सीमध्ये आपण क्वालिफाय आहात महाराष्ट्रात, तर पंजाब असं राज्य आहे की तिथं ओ बी सीमध्ये रजिस्ट्रेशन करता येतं, अजूनही वेळ उपलब्ध आहे. अर्थात रजिस्ट्रेशन करणं आणि लगेच त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी निघणं ह्या गोष्टी कराव्या लागतील, तरच हे ॲडमिशन घेणं त्या ठिकाणी पॉसिबल आहे. या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपण कालही डिटेलमध्ये शेअर केलेला. खूप लोकांचे विद्यार्थ्यांचे फोन आले, त्यातून काही नवीन ॲडमिशन पण जोडले गेले. साधारण बारा लाख रुपयाचं बजेट आहे, अगदी रिजनेबल आहे. जर एखाद्याला समजा एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे वीस मार्क्स आहेत तर बाहेर जाताना ओपनचा क्रायटेरिया लागतो, पण यू पीमध्ये जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये बिलॉंग करत असाल तर पंजाबमध्ये सॉरी पंजाबमध्ये तुम्हाला कॅटेगरीमधनं रजिस्ट्रेशन करता येतं आणि जे नियमात आहे आणि नियमाप्रमाणे ते ॲडमिशन करता येतं. म्हणून जर इच्छुक असाल तर अजूनही वेळ आहे. अर्थात फक्त लगेच निघण्याची तयारी असेल, कारण रजिस्ट्रेशनसाठी आता जरी वेळ उपलब्ध असेल तरी आपल्याला तिथं पोहोचायचं असणार आहे. जेवढे काय मुलांची आम्ही या संदर्भानं प्रक्रिया केली त्यांना आम्ही लगेचच कुणी स्वतःच्या गाडीनं आणि कुणी ट्रेननं आपल्या आपल्या पद्धतीनं ते निघालेले आहेत. सो जे कोणी इच्छुक असतील त्यांनी संपर्क करा. जे मुलं महाराष्ट्र सोडून बाहेर जायचं नाही आहे, क्वालिफाय नसतील, त्यांना फिजिओथेरपीच्या राऊंडची वाट पाहावी लागेल. फिजिओथेरपीला ते ॲडमिशनसाठी जाऊ शकतील. आणि ज्यांना फिजिओथेरपी नको आहे, बाहेर राज्यात पण जायचं नाही आहे, त्यांनी सध्या तुर्तास सेल्फ स्टडीला सुरुवात करा आठवडाभर. आठवडाभरात जर कट ऑफ रिड्यूस झाला तर व्हेरी गुड, नाही झाला तर मग मात्र आपला अभ्यास जो होता आपल्याला कंटिन्यू करावा लागेल. सो महत्त्वाची अपडेट होती. महाराष्ट्राचा बी एम एसचा आता जो पुढचा राऊंड लागेल उद्या जाहीर होईल, त्या संदर्भाने, कट ऑफच्या संदर्भाने, फिजिओथेरपीच्या राऊंडच्या संदर्भाने आणि अदर राज्यामध्ये जी का आता सध्या परिस्थिती आहे ॲडमिशनच्या संदर्भाने, ही सगळी माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.